हा जो गोळा दिसतोय ना तो लाडू वगैरे काही नाही आहे, ही आहे चिंच. ही तीन वर्षापूर्वीची चिंच आहे आणि बघा कसा त्याचा रंग झाला आहे, पण अजिबात खराब नाही झाली आहे. ज्यावेळी मी गोळा करून ठेवलेला त्यावेळी ती पण चिंच अशीच लाल भडक होती, पण तीन वर्ष झाल्यानंतर अशी काळी पडली आहे, खराब होत नाही. पण याचा काय उपयोग होतो ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण ज्यावेळी मॉलमधनं किंवा एखाद्या दुकानातनं चिंच ज्यावेळी घेऊन येतो ना त्यावेळी अशी असते. ते लोकं सांगताना तुम्हाला सांगणार की चिंचोके काढलेले आहेत आणि स्वच्छ केलेली आहे, पण बघाल ना तर याच्यात एवढी कचरा असतो आणि चिंचोके तर आतमध्ये असतातच आणि महाग पण खूप असते. त्यामुळे मी आज तुम्हाला चिंच कशी साफ करायची, ती कशी ठेवून द्यायची आणि काय केल्यामुळे ती चिंच काळी पडते ते पण तुम्हाला सांगणार आहे. इथे आता ही चिंच मी विकत घेतलेली आहे दुकानातनं. बघाल तर आतमध्ये कचरा, त्या चिंचेचं सालपट पण आहेत आणि चिंचोके पण आहेत. आता ही चिंच मी बाजूला ठेवून देते. अशी जर दुकानातनं चिंच कधी घेऊन आलात ना तुम्ही तर ती साफ करून त्याच्या आतले चिंचोके काढूनच मग वापरा, नाहीतर मिक्सरमध्ये चटणी वाटायला घालाल तर चिंचोके आतमध्ये येऊन मिक्सरचं भांडं पण खराब होऊन जाईल. आता सध्या मार्केटमध्ये चिंच विकायला येते, ही मी विकत घेतली आहे चिंच. बघू शकता ही पण चिंच थोडीशी कचरा आहे पण साफ आहे, विकत घेतल्यामुळे अशीच असते ही. आणि झाडावरनं पडलेली असते, ती लोकं वरचा वरचा थोडा थोडा कचरा काढून टाकतात, त्याच्यावरची कडक जी सालं असतात थोडी थोडी काढून टाकतात आणि अशीच काढून ठेवतात बघा. आणि ह्याच्यावर पण बघा कसं कचरा आहे. पण घेताना एक लक्षात ठेवा, चिंच घेताना एकदम कोरडी म्हणजे सुकी घ्या, नाहीतर काय करतात चिंचवाले काय करतात वजन वाढण्यासाठी त्यावर पाणी मारून ठेवतात, त्यामुळे ओलसर होते. घेताना तुम्ही चांगली अशी कोरडी घेऊन घ्या, अशी कोरडी हवी पूर्णपणे. त्याच्यावरची जी सालपटं आहेत ना आणि तो कचरा आहे तो सगळा काढून घ्यायचा साफ करायच्या अगोदर, अशा पद्धतीने बघा, आणि सगळं काढून घ्यायचं. मग असं केलं ना की चिंच खूप दिवस राहिली तरी खराब होत नाही, महत्त्वाची गोष्ट. आणि आपण एखाद्या चटणीमध्ये किंवा सांबार वगैरेमध्ये वापरताना पण आपल्याला चांगलं सोपं जातं. आता अशा प्रकारे मी आधी ही चिंच साफ करून घेते. एक एक जे बोटूक असतं ना ते साफ करून घ्यायचं. आता ही जी चिंच आहे ना ती मला आईने तीन वर्षापूर्वी दिलेली. बघू शकता चिंच एकदम छान आहे, अजिबात कुठे खराब झाली नाही. फोडून तुम्हाला दाखवते. हा लाडू करून ठेवलेला आईने माझ्या. आता ही जी चिंच आहे ना ती खूप औषधी आहे. एखाद्या वेळेस तुमच्याकडे कोण आजारी पडलं म्हणजे अपचन, उलटी किंवा जुलाब होत असतील ना तर त्यावेळी ह्या चिंचेचं पाणी करून देतात किंवा चटणी वाटून जेवायला देतात. अपचन झालं ना तर ह्या चिंचेचा उपयोग खूप होतो. जुनी चिंच ही औषधासाठी उपयोगी येते. ही चिंच पण ज्यावेळी मी साफ करून ठेवली ना त्यावेळी अशीच लाल भडक होती, पण काय होतं सांगा, हवेच्या संपर्कामध्ये आंबट वस्तू आल्यानंतर ती काळीच पडते. तुम्हाला किती जणांनी जरी सांगितलं ना की एक वर्ष चिंच लाल भडक राहील तर कधीच राहत नाही, कारण चिंच ही आंबट आहे आणि हवेच्या संपर्कात आल्याबरोबर ती काळीच पडते. मग त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे जी जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत चिंच तुमची अशी काळपट पडणार नाही. आता ही जी काळी चिंच झाली आहे ना ती सांबर किंवा चटणीमध्ये जर घातलात ना तर चव छान येते, पण जे पदार्थ बनवू ना ते काळपट होतात आणि आंबटपणा तरी येतो. मग त्यासाठी काय करायचं, ही चिंच आपण पाण्यात घालून त्याचा कोळ करून मग तुम्ही सांबर वगैरेमध्ये वापरू शकता किंवा चटणीमध्ये वापरू शकता. आता ही जी चिंच आहे ती मी बाजूला ठेवून देते. आपण जी चिंच साफ करून घेतली ना बघा त्याच्यावरचा जो कचरा आहे किंवा ती सालपटं आहे ती मी बाजूला काढून घेतली आहे. आता ही बाजूला फेकून द्यायची आणि साफ स्वच्छ केलेली चिंच बघा कशी झाली आहे. आता ही जी चिंच आहे ती अशा पद्धतीने घेतला तर थोडी स्वस्त पडते आणि आपल्याला वर्षभर वापरायला केव्हा पण मिळते. दुकानातनं घेऊन येण्यापेक्षा अशी जर चिंच घेऊन ठेवलात ना तर चांगली. आता याच्यातले जे चिंचोके आहे ते सुरीच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. मी जी चिंच घेतली आहे ती एकदम सुकी आणि कोरडी आहे, त्यामुळे चिंचोके पण पटकन येतात. सुरीच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने तुम्ही चिंचोके काढून घेऊ शकता. चिंचोके चिंचेमध्ये ठेवू नका, कारण चिंचोक्यांमुळे चिंच आपली लवकर खराब होते, कीड लागते त्याला. त्यामुळे हे जे चिंचोके आहेत ना, आतली ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या. अशा पद्धतीने कापून आतमधनं चिंचोके बाहेर काढून घ्यायचे. आता ही जी पद्धत आहे ती जर तुम्हाला जमत नसेल तर एक दुसरी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तुमच्याकडे जर एखादा जड लोखंडी वस्तू असेल ना, जसं खलबत्त्याचा खिळा असेल ना, तर त्याने असं थोडंसं ठेचून घ्यायचं. आता मी इथे पकड घेतली आहे आणि पकडीने असं थोडंसं असं मारून घेते. म्हणजे काय होतं, ती जी साल असते ना चिंचोक्यांबरोबर लागलेली आपली जी चिंच असते ती बाजूला होते आणि पटकन हे चिंचोके निघून येतात. आता चिंच घेताना पुन्हा सांगते, जर ओलसर असेल ना तर घेऊ नका, कारण चिंच विकणारे ना वजन वाढण्यासाठी पाणी मारतात, त्यामुळे ओलसर होते आणि चिंच आपली लवकर काळपट होऊन जाते. कोरडी अशी चिंच असेल तरच घ्या आणि त्याच्यावरची सालपटं आणि जो कचरा आहे तो काढून टाका. अशा प्रकारे बघा झटपट असे चिंचोके निघून येतात. एखाद्याला जर आंबटपणाचा त्रास असतो तर त्याने ती चिंच साफ करू नये, कारण त्यामुळे अंगाला सूज येऊ शकते किंवा सर्दी होते. आता हे जे चिंचोके आहेत ना ते मी बाजूला काढून टाकते आणि आपली जी चिंच आहे ती पूर्णपणे मी साफ करून घेते, म्हणजे चिंचोके आणि चिंच वेगळी करून घेते. आता इथे बघाल तर मी चिंचोके काढून घेतले आहेत आणि चिंच आपली आहे ती एकदम साफ झाली आहे. आता ही खूप दिवस चांगली राहण्यासाठी मी काय करते ते बघा. आता तुम्ही जर इथे ही उघड्यावर ठेवलात ना तर हवेच्या संपर्कात येऊन ती काळी पडणार, त्यामुळे साफ केल्याबरोबर ह्यामध्ये खडेवालं जे मीठ येतं ना असं जाडं ते घालायचं, कारण रोजच्या आपल्या वापरातलं जे मीठ असतं ना ते बारीक असतं आणि चिंच ओलसर होते आणि काळपट लवकर पडते, त्यामुळे खडेवालंच मीठ घाला. खूप दिवस राहिली तरी खराब होत नाही आणि जास्त याला मळत बसू नका, असं थोडंसं मीठ टाकून ते एकत्र करून घ्या. खडेवाल्या मिठामुळे ते पटकन विरघळत नाही आणि चिंच पण आपली काळी पडत नाही. अशा प्रकारे करून घ्यायचं आणि एक लक्षात ठेवायचं, चिंच कधी पण घट्ट एअरटाईट डब्यामध्येच भरून ठेवा किंवा एखाद्या अशा बरणीमध्ये भरून ठेवा ज्यामध्ये हवा लागणार नाही. आता हे जे मीठ लावून ठेवलं आहे ते मी जास्त असं मळत बसली नाही आहे, ते फक्त असं लावून कोरडं ठेवून दिले आणि आपली जी चिंच आहे ती यामध्ये घट्ट असं भरून घ्यायची. आणि भरताना बरणी जी आहे ती कोरडीच हवी आहे, थोडी पण ओलसर असली तरी चिंच तुमची काळपट किंवा खराब होऊ शकते. अशा पद्धतीने जर चिंच ठेवली ना तर निदान सहा सात महिने तरी हा रंग बदलत नाही. आता तुम्हाला मी सांगू शकत नाही वर्ष ते दोन वर्ष अशाच पद्धतीने राहणार, कारण चिंच ही काळी पडणारच, आंबट आहे. त्यामुळे तुम्हाला काही लोकं सांगतील की चिंच अशीच्या अशी राहते, तर तशी राहत नाही. आता असं जे मीठ आहे ते वरून मीठ टाकून ठेवलं आहे, म्हणजे ज्यावेळी आपल्याला पदार्थामध्ये वापरायचं असेल त्यावेळी हे मीठ बाजूला होतं खड्यावाला असल्यामुळे, आणि आपण जी चिंच आहे ती वापरून घेऊ शकतो, चटणीमध्ये किंवा सांबारमध्ये आपण वापरू शकतो. एखादा कोरा कागद घ्यायचा आणि बरणीचं झाकण लावून घ्यायचं, त्यामुळे हवा जात नाही बरणीमध्ये किंवा अजिबात त्यामध्ये ओलसरपणा येत नाही. आता ही जी बरणी आहे ना ती कोरड्या जागेत ठेवून द्यायची, कुठेही ओलसर जागा असेल ना तर तिथे ठेवायची नाही. जेवढी आपल्याला गरज असेल ना चिंच तेवढी काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि ही बरणी फक्त घट्ट झाकण लावून ठेवून द्यायची. अशा प्रकारे जर ठेवलात ना तर चिंच तुमची खूप दिवस चांगली राहू शकते. आता हा जो चिंच साठवण्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.